तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jalna जिल्ह्यात सव्वीस तलाठ्यांनी हडपले शेतकऱ्यांचे पस्तीस कोटी रुपये. बनावट शेतकरी दाखवून अतिवृष्टीच्या अनुदानात केला घोटाळा. घोटाळेबाज तलाठ्यांमध्ये जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील पंधरा व घनसावंगी तालुक्याच्या अकरा तलाठ्यांचा समावेश. माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी काही दिवसांपूर्वी केले होते या घोटाळ्याबाबत सूतोवाच. राजानं छळलं आणि पावसानं झोडपलं तर तक्रार कुणाकडे करणार अशी एक म्हण प्रचलित आहे. पण यामध्ये थोडी सुधारणा करून सरकारी कर्मचाऱ्यांनी हडपलं आणि पावसाने झोडपलं तर न्याय कोणाकडे मागायचा असे म्हणण्याची पाळी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यावर आली आहे. याचे कारण म्हणजे तब्बल सव्वीस तलाठ्यांनी जनतेच्या हक्काचे पस्तीस कोटी रुपये हडपल्याची घटना घडली उघडकीस आलेली आहे. बनावट शेतकरी दाखवून अतिवृष्टीच्या अनुदानात या तलाठ्यांनी घोळ केला आहे. जालना जिल्ह्यातील गारपीट आणि अतिवृष्टी अनुदान वाटपात मोठा घोटाळा झाल्याचे उघड झाले आहे. यामध्ये सव्वीस तलाठ्यांनी काही ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांच्या साथीने तब्बल पस्तीस कोटी रुपये हडपले आहेत. यासाठी त्यांनी बनावट शेतकरी असल्याचे दाखवून शासकीय पैशांचा अपहार केला आहे. दरम्यान जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी यांनी या घोटाळ्याची माहिती देताना सांगितले की अपहाराची रक्कम पस्तीस कोटी रुपये आहे. यामध्ये साधारण चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये म्हणजेच पस्तीस कोटी रुपये इतकी अपहार केलेली रक्कम म्हणून चौकशीत ते निश्चित झाले आहे. या घोटाळ्यात सव्वीस कर्मचारी आढळून आले आहेत. अंबड तालुक्यातील पंधरा तर घनसावंगी तालुक्यातील अकरा तलाठ्यांचा यामध्ये समावेश आहे. तसेच पस्तीस कोटी रुपयांपैकी आजपर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वसुली करण्यात आली आहे. या गैरव्यवहारात एकतीस ग्रामसेवक व सतरा कृषी सहाय्यकांचाही समावेश आहे. तलाठ्याकडून तहसीलदाराच्या लॉग इन I डीचा वाप लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा करण्यात आला आहे. या प्रकरणी एक लाख एकोणऐंशी हजार खातेदारांची तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे प्रत्येकी एक कोटी रुपयाहून अधिकची रक्कम हडपलेल्या यादीत यादीत नाव तलाठ्यांचा समावेश आहे.
अपहरित रक्कम जी आहे ती पस्तीस कोटी चौतीस म्हणजे साधारणतः चौतीस कोटी एक सत्त्याण्णव लक्ष म्हणजे पस्तीस कोटीच्या जवळपास ही रक्कम अपहरित रक्कम म्हणून समितीने निश्चित केलेली आहे. सव्वीस आपल्याला कर्मचारी आढळत आहेत त्याच्यामध्ये अंबड तालुक्यातील पंधरा आहेत आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा. आणि या पस्तीस कोटीपैकी आज रोजीपर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लक्ष इतकी वसुली देखील त्याच्यामध्ये त्यांनी केलेली असा अहवाल त्याच्यामध्ये दिलेला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.